मुंबई-आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पुष्पा चित्रपटाची आठवण करून देणारी अवैध दारू तस्करी उघडकीस आली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि नरडाणा पोलिसांच्या संयुक्त कारवाईत खाद्यतेलाच्या टँकरमधून गुजरातकडे येत असलेल्या तब्बल 56 लाखाची दारू जप्त करण्यात आली. कारवाई दरम्यान पोलिसांना धक्का बसला, कारण टँकरच्या आत 6 गुप्त कप्पे बनवून त्यामध्ये दारूचे बॉक्स काळजीपूर्वक लपवण्यात आले होते. ही दारू मध्य प्रदेशातील गुजरातमध्ये तस्करीसाठी नेली जात होती. तर पोलिसांनी टँकरसह अवैध दारू, वाहन आणि इतर माल असा एकूण 1 कोटीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या कार्यवाहीमुळे महाराष्ट्र गुजरात सीमेवरील अवैध दारू तस्करीच्या नेटवर्कला मोठा धक्का बसलाय.
दिनांक 13 ऑगस्ट रोजी हरियाणा येथून खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैध दारूची वाहतूक धुळे मार्गे गुजरात येथे होणार आहे याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांतजी देवरे सर व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक व नरडाणा पोलीस स्टेशनचे API Nilesh More यांचे एक पथक असे दोघं पथकांनी नॅशनल हायवेवर नाकाबंदी करून सदर वाहन हे ताब्यात घेतले. वाहनाचे ड्रायव्हर मोहनलाल जाट, राहणार बाडमेर, राजस्थान, याच टँकरमधील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने उपयुक्त माहिती दिली नाही. पंचांसमक्ष टँकरची पाहणी केली असता टँकरमध्ये एकूण अतिशय गोपनीयरित्या आतमध्ये 6 कप्पे तयार करण्यात आलेले होते. त्या 6 कप्प्यांपैकी 4 कप्प्यांमध्ये विदेशी दारूचे बॉक्स, त्यामध्ये ऑल सीझन रेअर कलेक्शनचे 295 box, royal challenge premium gold विस्कीचे 70 box, royal Stag classic विस्कीचे 35 असे एकूण 400 बॉक्स अवैध दारू मिळून आलेली आहे. तिचे अंदाजे मार्केट व्हॅल्यू ही 56 लाखापर्यंत आहे. सदर टँकर हे गुजरात येथे कुठे चाललेले होते या अनुषंगाने नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज केलेली आहे. धन्यवाद.
दहिसर विधानसभेचे आमदार मनीषा चौधरींनी हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा रॅली काढली. या रॅलीमध्ये भर पावसात रस्त्याने मुलं हातात तिरंगा घेऊन भारत माता की जयच्या घोषणा देत सहभागी झाले. ज्या ठिकाणी यात्रा जात होती तिथे लोक सहभागी होत होते. रॅलीने सुमारे 5 किलोमीटर अंतर चालत पार केले. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि हर घर तिरंगा मोहिमेच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. सकाळी 9 वाजता प्रियदर्शनी चौक येथून सुरू झालेली ही रॅली वरोरा नाका, सावरकर चौक, बंगाली कॅम्प मार्गे पुन्हा प्रियदर्शनी चौकात समाप्त झाली. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना बळकट करणे आणि घराघरात तिरंगा पोहोचवणे हाच आहे, अशी माहिती महानगरपालिकेने दिली. महानगरपालिकेचे आयुक्त विपिन पालिवाल यांनी सर्व नागरिकांना 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवण्याचं आवाहन केलं असून 15 ऑगस्ट रोजी सूर्यास्तापूर्वी ध्वज सन्मानपूर्वक उतरावा आणि जपून ठेवावा असेही सांगितले.
भारत के स्वतंत्र दिन के अवसर पर पूर्व दिवस आज 14 तारीख को हमने पूरे दहिसर विधानसभा में तिरंगा यात्रा निकाली है। विकसित भारत, विकसित महाराष्ट्र और देश के जवानों को स्फूर्ति देने के लिए भारत माता के ऊपर प्यार और अमेरिका होए पाकिस्तान होए ना, हम देश के खून भी देंगे, जान भी देंगे, देश के मिट्टी कभी नहीं देंगे। ऐसे हमारे जवानों को सम्मान देने के लिए आज तिरंगा यात्रा पूरे दहिसर विधानसभा में है और मुझे खुशी होती है कि हजारों के संख्या से हमारे बच्चे राष्ट्र प्रेम और भारत माता के ऊपर प्यार प्यार से आज सब जुड़े थे। ना जात ना पात ना धर्म, सभी का भारत माता एक ही हमारी माता और सभी का देश प्रेम और राष्ट्र प्रेम, यही एकता के साथ आज सब जुड़ के बहुत अच्छी तिरंगा यात्रा निकाली।
भाई, क्या कहेंगे उन बच्चों को जो बच्चे तिरंगा यात्रा में शामिल होकर कहीं कहीं देश की भावना को समझ रहे हैं, देश के लिए जिन लोगों ने बलिदान दिया है उनको समझने की कोशिश कर रहे हैं?
देखो, बच्चों के ऊपर सभी टीवी देखते हैं, इंस्टाग्राम देखते हैं और क्या चल रहा है वही देख रहे हैं। तो जिस हिसाब से हमारे देश के यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र भाई मोदी जी और हमारे देश के वायु, जल और सभी सेना के दलों ने जिस हिसाब से ऑपरेशन सिंदूर सक्सेस किया, अभी सभी जवान बच्चों के ऊपर राष्ट्र प्रेम है, देश प्रेम है, इसीलिए बच्चे उत्स्फूर्त से आज इस तिरंगा रैली में आए थे।
डोंबिवली येथील फडके रोडवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने सराव दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. या सराव दहीहंडी स्पर्धेत सर्वांनी भाग घ्यावा असे आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी केले. मोठ्या प्रमाणात गोविंदा पथक या कार्यक्रमात येण्याची शक्यता वर्तवली जाते.
14 ऑगस्ट आपल्याला माहित आहे, शिवसेना ही नेहमी हिंदू सणांच्या मागे ठामपणे उभी असते. सन्माननीय आमचे लाडके नेते एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी पहिलं जे काम केलं असेल तर जी कोविडमध्ये सणांवर बंदी होती ती सर्व बंदी साहेबांनी उठवली. सर्व हिंदू मंदिरं जी बंद होती ती सर्व मंदिरं भक्तांसाठी खुली केली.
आता गोपाळकाला आलेला आहे 16 तारखेला, 16 ऑगस्टला, परंतु तत्पूर्वी हे सर्व गोपाळ गोपिका खूप जोमाने प्रॅक्टिस करत असतात, सराव करत असतात आणि आपली हंडी जास्तीत जास्त थर लावून कशी हंडी फोडता येईल त्याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात. तर त्यांच्या सरावाला, त्यांच्या मेहनतीला कुठेतरी आपण पाठबळ द्यावं यासाठी शिवसेना डोंबिवली शहर शाखेच्या वतीने येत्या 14 ऑगस्ट रोजी डोंबिवलीच्या प्रसिद्ध अशा फडके रोडवर त्यांच्यासाठी भव्य अशी दहीहंडी, ज्याला चोर हंडी बोलतात किंवा सराव हंडी बोलतात, याचं आयोजन केलेलं आहे. सायंकाळी 5 ते 10 ही वेळ आहे. आम्ही शिवसेना शहर डोंबिवली शहरातर्फे सर्व गोविंदा पथकांना, डोंबिवलीचे असो, कल्याणचे असो, दिव्याचे असो, मुंब्र्याचे असो किंवा आसपासच्या परिसरात असेल, त्यांना सर्वांना आमंत्रण करतो की आपण या आणि या दहीहंडीमध्ये, या सराव दहीहंडीमध्ये आपण भाग घ्या. शिवसेनेतर्फे भरपूर बक्षिसांची लयलूट करण्यात आलेली आहे. प्रत्येकाला, प्रत्येक पथकाला, जे जे पथक यामध्ये सहभागी होईल त्या पथकाला शिवसेनेतर्फे, शिवसेना डोंबिवली शहर शाखेतर्फे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमचे आमदार राजेश मोरे आणि जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, जिल्हा प्रमुख युवा सेनेचे जितेन पाटील, या सर्वांतर्फे शुभेच्छा तर आहेत, परंतु रोख बक्षिसासकट एक आकर्षक चषक सुद्धा आपल्याला देण्यात येणार आहे आणि सर्वांना या गोपाळकलेच्या, या दहीहंडीच्या शुभेच्छांसह त्यांना पाठबळ म्हणून शिवसेना त्यांच्या पाठीशी उभी आहे. हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
हवामान खात्याने कोकणासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला असून समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन अरबी समुद्रावरील पश्चिमी वाऱ्यात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. पावसाची संततधार सुरूच आहे, तर ग्रामीण भागात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस असून समुद्र देखील खवळलेला राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. बार्शी तालुक्यातील आगळगाव ते उंबरगे दरम्यानच्या चांदणी नदीच्या परिसरात ओढ्याला आलेल्या पुराने वाहतूक खोळंबली असून रात्री मुक्कामी असणारी ST bus अडकून पडली. तर ST बाहेर काढण्यासाठी पर्यायी मार्गच नसल्याने शाळेला जाणारे विद्यार्थी तसेच ग्रामस्थांची गैरसोय झाली. दरम्यान या पुराच्या पाण्याने उंबरगे, भानसळे, खडकोनी, कळंबवाडी इत्यादी गावांचा संपर्क तुटलाय. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जयंतीनिमित्त सामूहिक पसायदान पठण करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यानंतर आता पसायदान पठण केलं जात असून बीडच्या अंबाजोगाई शहरातील खोलेश्वर महाविद्यालयात देखील सामूहिक पसायदान गायन करण्यात आले.
ड्रग्ज, गांजा, MD सारख्या अंमली पदार्थाच्या विळख्यात 15 ते 25 वयोगटातील विद्यार्थी अडकल्याचं दिसून येते. अशातच पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करून अनेक ड्रग्ज पेडलर विरुद्ध धडक कार्यवाही करत आहेत. देशातून अंमली पदार्थाचा नायनाट व्हावा या उद्देशाने केंद्र सरकार प्रयत्न करत आहेत. तर केंद्र सरकारच्या आदेशाने अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने ऑपरेशन व्हाईप आउट मोहिमेला सुरुवात करण्यात आली. 13 ऑगस्ट रोजी पोलीस आयुक्तालयात जनजागृती अभियान राबवण्यात आले. या अभियानात महाविद्यालयीन विद्यार्थी, पत्रकार बांधवांनी उपस्थिती दर्शवली. या दरम्यान पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्यासह पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या हस्ते संकल्प पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. ड्रग्ज कुठे आढळून आल्यास पोलिसांना माहिती देण्यात यावी, माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवण्यात येईल, अशी माहिती पोलीस आयुक्तांनी यावेळी दिली.
ऑपरेशन वाईपआउट ही जी मोहीम आहे ही म्हणजे ड्रग्स विरोधी मोहीम आहे. ही जवळपास आजपासून 13 तारखेपासून तर 17 ऑगस्टपर्यंत ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवली जाणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये देखील. आणि त्या अनुषंगाने आज ऑपरेशन वाईपआउट ही जी मोहीम आहे ही अमरावती शहरामध्ये आपण ती लॉन्च केलेली आहे. ड्रग्सच्या विरोधात कारवाया ह्या आधीपासूनच सुरू आहे, परंतु याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती व्हावी त्याच्यासाठी विशेष आम्ही याच्यावर भर देणार आहे की जनजागृती आणि काउन्सिलिंग याच्यावर आम्ही भर देणार आहोत. तर हे सतत आता 13 तारखेपासून 17 तारखेपर्यंत रोज विविध जनजागृतीचे कार्यक्रम आम्ही शहरामध्ये घेणार आहोत.
सर, काय काय प्रोग्राम राहणार आहे विशेष?
याच्यामध्ये आता आज तर हे आम्ही पोस्टर आणि एक पुस्तिका लॉन्च केलेली आहे. उद्या सायकल रॅली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच जे महत्त्वाचे चौक आणि काही गर्दीचे ठिकाणं, शाळा, कॉलेजेस आहे तिथे पण आमचे अधिकारी वगैरे जातील आणि त्या ठिकाणी पण काउन्सिलिंग करतील आणि याच्या संदर्भात जनजागृती वगैरे करतील. तर शाळा, कॉलेजेस आणि हे विद्यार्थी आमचा मेन जो टार्गेट एरिया आहे तो विद्यार्थी आहे.
सर, यामध्ये.
धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनसिंगी गावामध्ये कालपासून पावसाने हजेरी लावली असून नदीकाठी शेत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पावसाचं पाणी साचल्याने शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. सरकारने लवकरात लवकर पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी अशी मागणी होते.
आज अंजनसिंगी शिवारात सकाळपासून खूप प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि अंजनसिंगी शिवारामध्ये खूप अतिवृष्टी झाली आहे. तुम्ही पाठीमागं पाहू शकता, ही नद आहे. ह्या नदीच्या काठावर असणारे जे शेतकऱ्यांची शेती आहे ते पूर्णपणे पाण्यात गेली आहे. त्यांचं नुकसान झालेलं आहे. 6 एकर 7 एकर असे शेतकऱ्यांची शेती आहे. सोयाबीन, पयाटी, तूर हे पूर्णपणे शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. काही शेतकऱ्यांचा कोटा वाहून गेला आहे, पायपा वाहून गेल्या आहे, टिनं वाहून गेल्या आहे. असं खूप प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मी सरकारला ताबडतोब याचा पंचनामा करण्याचं विनंती करतो आणि या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ताबडतोब यांना अतिवृष्टी म्हणून जाहीर करण्यात यावे, पंचनामा करण्यात यावं, ही सरकारला क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे ही मागणी आहे.
अमरावती पोलीस आयुक्ताच्या वतीने अंमली पदार्थाविरुद्ध जनजागृतीसाठी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सायकल रॅलीमध्ये अमरावती शहरातील पोलिसांसह अनेक नागरिक देखील सहभागी झाले. तर पोलीस कवायत मैदानावरून या सायकल रॅलीला सुरुवात होणार होती. शहराच्या मुख्य चौकातून जात असताना अंमली पदार्थांनी शरीरावर होणाऱ्या दुष्परिणाम याविषयी जनजागृती करण्यात आली.